येत्या काही दिवसातच लोकसभेची निवडणूक लागणार आहे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती नितीन मानगुडे पाटलांचं भाषण खूपच व्हायरल होतय चला तर बघू वेगवान सरकार गतिमान सरकार तलाटी परीक्षा दोनशे मार्काची आणि मार्क पडले दोनशे चौदा <laughs> इतकी गतिमानता काय कामाची <laughs> प्रश्न फक्त शिवसेनेचा नाही शिवसेना त्यांना नको होती का कारण दरच त्यांना सगळे उद्योग गुजरातला घेऊन जाता आले असते शिवसेना त्यांना नको होती कारण सतरा हजार

कधी उडाला नाही चाळीस गेले एकशे चाळीस निवडून आणायची ताकद या शिवसैनिकांच्या मनगटात परवा आमच्या एका मित्राचा मुलगा गायब झाला तासवर तो सापडेच ना त्याचा मित्र धावत धावत माझ्याकडे आला म्हटलं आमच्या चिंटूला बघितलं का मी म्हटलं नाही रे बाबा का नाही सापडे नाच कुठं गेलाय ते अर्ध्या तासाला तो मित्र चिंटूला घेऊनच बरोबर आला म्हणजे बांधलं सापडलं का चिंटू हो सापडला मग त्या चिंटूला विचारलं कुठे गेला होता रे आणि चिंटू म्हणाला गुवाहाटीला म्हटलं गुवाहाटीला नाही आम्ही खोके खोके खेळत होतो घेऊन निघालो आम्ही ज्या मातीनं प्रबोधनकार ठाकरेंचा राजर्षी शाहू महाराजांचा स्वाभिमान बघितला तिथं पैशाच्या अपेक्षेनं अनेक माणसं गाडव होताना सुद्धा बघितली पूर्वी लोकांना मताचा अधिकार सांगायचो की आमच्या मतावर लोक निवडून येतात आता तुमच्या मतावर निवडून आले पण ते तुमच्या मतावर चालतात का हा सगळ्यात मोठा विषय आहे नंतर मतपेट्या पळवायला लागले नंतर आमदार पळवायला लागले आता तर पक्षच पळवून घेऊन जायला लागले लोकांना काही कळेल ना ऐन मोक्यावरती यतीन बाणगुडे पाठलाचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय महाराष्ट्र